श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. सौभाग्याचा सण मानला जातो तो म्हणजे sankrant. सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा असा हा सण तो म्हणजे sankrant. नवीन लग्न झालेली नवरी असू द्यात किंवा वृद्ध सवाष्ण स्त्री असू द्यात, त्या प्रत्येक महिलेसाठी sankrant या सणाचं जे महत्त्व आहे ते आपण शब्दात सांगू शकत नाही. sankrant म्हटलं की बऱ्याच महिलांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न येतात आणि सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न की तो म्हणजे कोणत्या रंगाची साडी नेसायची. कारण दरवर्षी काय असतं ना की प्रत्येक महिला काळा रंग हा संक्रांतीला मानला जातो. इतर कोणते शुभ कार्य असतील, शुभ प्रसंग असतील, मंगल कार्य असतील त्यामध्ये काळा रंग हा वर्ज्य मानला जातो. पण आवर्जून संक्रांतीला काळ्या रंगाची साडी ही नेसली जाते. पण यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये काळ्या रंगाची साडी ही आपल्याला नेसायची नाहीये, ते अशुभ मानलं गेलेलं आहे. ते का, कशासाठी याबद्दलची माहिती पुढे आपण बघणारच आहोत. पण त्याचबरोबर कोणते असे शुभ रंग आहेत की ज्या रंगाची साडी आपण यंदा संक्रांतीच्या दिवशी नेसू शकणार आहोत, असे पाच शुभ रंग आहेत. या पाच पैकी कोणत्याही रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही परिधान करू शकता. याचा सकारात्मक प्रभाव, याचं पुण्यफळ नक्कीच आपल्याला लाभेल. त्याचबरोबर बांगड्या घालण्याचा एक नियम आपण बघणार आहोत. आपण काय करतो, घरातील बांगड्या असतील किंवा आपण कासाराकडे गेलं तर ही चूक होत नाही, पण जेव्हा आपण घरामध्ये स्पेशली बांगड्या घालतो त्यावेळेला जवळजवळ नव्वद टक्के काय अगदी शंभर टक्के महिलांकडून ही चूक होते. पण संक्रांतीच्या सणाला ही चूक आपल्याला होऊ द्यायची नाहीये, कारण हा सौभाग्याचा सण मानला गेलेला आहे. त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला परिधान करायच्या आहेत, घालायच्या आहेत याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. सुरुवातीला यंदा दोन हजार चोवीस मध्ये sankrant आपण पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी करणार आहोत. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेला आपण makar sankranti ही साजरी करतो आणि याच दिवसापासून उत्तरायणाला सुद्धा सुरुवात होते. म्हणजे काय की सूर्य जो आहे तो पूर्वेकडेच उगवतो, पण तो आपल्याला थोडासा उत्तरेकडे कललेला बघायला मिळतो. संक्रांतीपासूनच आपल्याला थंडी कमी होताना जाणवू लागते. त्याचबरोबर संक्रांतीपासून दिवस हा मोठा होऊ लागतो आणि रात्र ही हळूहळू लहान होऊ लागते. संक्रांतीला स्नान, दान, विशिष्ट कर्म करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर बघा, पवित्र नदी असतील किंवा गंगा स्नान असेल याला खूप जास्त महत्त्व आहे. पण आपल्याला पवित्र नदी असेल किंवा गंगा स्नान असेल हे करणं शक्य होत नाही, तर आपण घरी स्नान करताना संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकू शकतो आणि त्या पाण्याने आपण स्नान करू शकतो. म्हणजे गंगा स्नान केल्याचं जे फळ आहे, जे पुण्यफळ आहे ते नक्कीच आपल्याला मिळेल.
आता आपण वळूया की साड्यांचे कोणते पाच शुभ रंग आहेत. या पाच पैकी तुमच्याकडे जी कोणती साडी अवेलेबल असेल तुम्ही ती साडी नेसू शकता किंवा तुम्हाला जर नवीन साडी आणायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या, या पाच पैकी कोणत्याही रंगाची नेसू शकता. हे पाच रंग जे आहेत ते स्पेशली आपल्याला उबदारपणा देण्यासाठी आणि वातावरणातील जी उष्णता आहे ती शोषून घेऊन आपल्याला उबदार ठेवतात आणि थंडीपासून आपलं संरक्षण करतात. त्यातीलच पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कोणत्याही देवीची ओटी भरायची असेल किंवा एखाद्या सवाष्ण स्त्रीची ओटी भरायची असेल तर सर्वात पहिलं प्राधान्य आपण देतो ते म्हणजे हिरव्या रंगाला. हिरवा रंग जर आपल्याकडे नसेल, म्हणजे हिरव्या रंगाची जर आपल्याकडे साडी नसेल किंवा हिरव्या रंगाचं जर आपल्याकडे ब्लाऊज नसेल तर आपण इतर रंगांकडे वळतो, पण आपण प्रथम प्राधान्य देतो ते म्हणजे हिरव्या रंगाला. त्यामुळे हिरव्या रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही नक्कीच परिधान करू शकता. बघा, जेव्हा तुम्ही डिप्रेशन मध्ये असाल, जेव्हा तुमचं मन खूप दुःखी असेल, तुम्ही खूप चिडलेले असाल, अशा वेळेला जर तुम्ही एखाद्या हिरव्यागार हिरव्यागार झाडाकडे बघितलं किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली जाऊन शांत बसलात तर तुमच्या मनाला प्रसन्नता, स्थिरता येते आणि तुमचं मन शांत होतं. एवढं जास्त महत्व या हिरव्या रंगाचं आहे आणि स्पेशली हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. नवरीचं जेव्हा लग्न होतं तेव्हा हिरव्या रंगाचा चुडाच हा नवरीला भरला जातो आणि त्यानंतरही लग्नानंतरही सौभाग्यवती स्त्रिया हिरव्या रंगाची बांगडी घालण्यालाच प्राधान्य देतात. यावरून आपण समजू शकतो की हिरव्या रंगाला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये किती जास्त महत्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे हिरव्या रंगाची साडी आपण परिधान करू शकतो. दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल. लाल रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल तर ती आपण परिधान करू शकतो. लाल रंग सुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कोणतीही पूजा असेल, व्रत वैकल्य असेल त्यामध्ये लाल रंगाला अतिशय जास्त महत्व प्राप्त झालेलं आहे. कोणत्याही पूजेची, व्रताची, वैकल्याची मांडणी करायची म्हटलं की आपण चौरंगावर असेल किंवा पाटावर असेल आपण लाल रंगाचं वस्त्र अंथरण्यासाठी किंवा त्या पाटावर टाकण्यासाठी प्रथम प्राधान्य देतो. आणि जेव्हा देवीची ओटी भरायची असेल किंवा नवरात्र वगैरे असते तर देवीच्या फोटोला सुद्धा आपण लाल चुन चुनरी जी आहे ती परिधान करतो. नवरीचं लग्न होताना आपण हिरव्या, लाल आणि गुलाबी रंगाचा जो शालू असतो याला प्रथम प्राधान्य दिलं जातं. आपल्या सौभाग्याच्या वस्तूंमध्ये जी सर्वात प्रभावशाली आणि महत्वाची वस्तू मानली जाते ती म्हणजे कुंकू. तर याबरोबरच लाल रंग जो आहे तो अतिशय शुभ मानला जातो, म्हणून लाल रंगाची साडी जी आहे ती आपण नेसू शकतो. तिसरा रंग जो शुभ रंग मानला जातो कोणत्याही पूजेसाठी, व्रत वैकल्यासाठी किंवा शुभ कार्यासाठी, मंगल कार्यासाठी तो म्हणजे गुलाबी रंग.
गुलाबी रंग हा प्रसन्नतेचं प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग हा एक वेगळ्याच प्रकारची सकारात्मकता जर आपण त्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर आपल्याला देतो. त्यामुळे गुलाबी रंगाची जर साडी असेल तर नक्कीच आपण ती परिधान करू शकतो. त्यानंतरचा पुढचा शुभ रंग आहे तो म्हणजे केशरी. केशरी रंग हा अतिशय अतिशय सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करणारा रंग मानला जातो. त्यामुळे केशरी रंगाची जर तुमच्याकडे साडी असेल तर नक्कीच तुम्ही ती परिधान करू शकता. त्यानंतरचा पुढचा शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा नकारात्मकता दूर ठेवण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो आणि सौभाग्याच्या ज्या वस्तू असतात त्यामध्ये कुंका इतकंच हळदीला सुद्धा तेवढंच जास्त असं महत्त्व आहे. आणि तुम्हाला तर माहित आहे की आपल्या घराचं नकारात्मकतेपासून संरक्षण करण्यासाठी आपण मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, पौर्णिमा, अमावस्या आणि अजून अशा शुभ तिथींना, बऱ्याच तिथींना, सणांना, उत्सवांना आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो आणि याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी जरी आपल्याकडे असेल तर ती तुम्ही परिधान करू शकता. आणि या व्यतिरिक्त आता हे जे पाच रंग आहेत या व्यतिरिक्त कोणते जर डार्क रंग तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता. जसं की नारंगी असेल, केशरी तर तुम्हाला सांगितलाच आहे, पोपटी असेल, असे बरेचसे जे रंग असतात डार्क रंग तर ते तुम्ही परिधान करू शकता. पण यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये काळ्या रंगाची साडी ही आपल्याला परिधान करायची नाहीये, काळ्या रंगाची साडी नेसायची नाहीये. कारण का आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये sankranti देवीने जे वस्त्र परिधान केलेलं असतं, ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तो रंग हा आपल्यासाठी वर्ज्य असतो. आणि यावर्षी sankranti देवीने काळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे काळा रंग हा आपल्यासाठी यावर्षी वर्ज्य आहे. त्यामुळे तुम्ही बाकीचे ज्या रंगाच्या साड्या आहेत त्या परिधान करू शकता. त्याचबरोबर बघा आता आपण वळूया बांगड्यांकडे. बांगड्या घालताना सर्वात म्हणजे जो शुभ रंग मानला जातो, सौभाग्याचा रंग मानला जातो तो म्हणजे हिरवा रंग. हिरव्या रंगाच्या बांगड्या तुमच्याकडे असतील किंवा तुम्ही दुकानात जरी जाणार असाल तर हिरव्या रंगाच्या बांगड्यांना आपल्याला प्रथम प्राधान्य द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या आपण घालू शकतो. पण इतर जे रंग आहेत त्याच्याकडे वळू नका. sankrant हा सौभाग्याचा सण आहे, त्याच्यामुळे हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या आपल्याला घालायच्या आहेत. आणि बांगड्या भरताना स्पेशली या संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जी आहे ती एक्स्ट्रा घालायची आहे. म्हणजे जसं आता तुम्ही एक डझन म्हणजे बारा बांगड्या जर तुम्ही एका हातामध्ये भरल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला तेरा बांगड्या भरायच्या आहेत, किंवा तुम्ही एका हातामध्ये सहा बांगड्या भरल्या आहेत तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या भरायच्या आहेत.
आणि लाखेची जी बांगडी आहे त्याला या sankranti सणाला ती परिधान करण्याला, ती घालण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे लाखेची बांगडी सुद्धा बांगड्या भरताना घालण्याचा प्रयत्न करा. ते खूप टिकत नाही, पण या संक्रांतीमध्ये लाखेच्या बांगडीचं खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही घालू शकता. आणि नाही जरी घातली तर तुम्ही हिरव्या किंवा फक्त लाल रंगाच्या बांगड्या घालणार असाल तर एक बांगडी एका हातामध्ये आपल्याला जास्तीची घालायची आहे. श्री स्वामी समर्थ.